भ्रमात राहू नका, ठाकरे_ब्रांड संपला असं अजिबात नाही. मित्र हो, हिंदी सक्तीच्या GRची का जिरली हे आज आपल्या विश्लेषणाचं टायटल आहे. आपण थंबनेल पाहिलं असेल. हिंदी सक्तीचा GR हा ऐनवेळी कशासाठी आणला गेला आणि त्यानंतर तो का मागे घेतला तातडीनं? तो GR मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी का रद्द केला? मित्र हो, Raj Thackeray आणि उद्धवसाहेब ठाकरे हे एकत्र येऊन हिंदी सक्तीच्या विरोधात येत्या 5 जुलैला भव्य दिव्य असा मोर्चा मुंबईत काढणार होते आणि महाराष्ट्रातून भरपूर प्रमाणात त्यांना पाठिंबाही मिळाला होता. या मोर्चाच्या निमित्ताने दोन भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्रभर दोन्ही भावांचं कौतुक होईल आणि ज्या पक्षांना संपविण्यासाठी आपण कामाला लागलो आहोत, जो आपला छुपा अजेंडा अनेक दिवसांपासून सुरू आहे, तेच पक्ष पुन्हा पुनर्जीवित होतील आणि पुढच्या सर्व कटकारस्थानाला पूर्णविराम द्यावा लागेल. डोळ्यापुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि मुख्य म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही सध्या हल्ली चर्चेत आहे. मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्याचं स्वप्न देखील साकार होण्यास बाधा उत्पन्न होईल, याकरिता GR मागे घेण्यात आला आहे का? किंवा त्याही पलीकडे येत्या 5 तारखेला दोन भाऊ हे एकत्र आले तर ठाकरे ब्रँडच्या चर्चा पुन्हा महाराष्ट्रभर गाजेल, म्हणून GR रद्द करण्यात आला का? हे सर्व प्रश्न आहेत मित्र. हे सर्व जाणून घेण्यासाठी, या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी rineshranjan, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, यावरील सर्व प्रश्नांचं उत्तर एकच आहे आणि एका वाक्यात महाराष्ट्राला समजून घ्यायचं असेल तर उत्तर तेच आहे जे आपल्या टायटलमध्ये आहे. भ्रमात राहू नका, ठाकरे_ब्रांड अजूनपर्यंत संपला नाही आणि तो यापुढे देखील कधीच संपणार नाही. ठाकरे_ब्रांड महाराष्ट्रात कधीच का संपणार नाही असा प्रश्न तुमच्या पुढे आला असेल तर ते आधी जाणून घ्या. एकतर सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट ही आहे की या उभ्या महाराष्ट्रात शिवसेनेची सुरुवातच मुळात फार वेगळ्या पद्धतीनं झाली आहे. इतर राजकीय पक्षांचा जन्मच मुळात दोन वेगवेगळ्या उद्देशाने नेहमीच होत असतो, हे आपल्याला ठाऊक असेल.
एक गोष्ट लक्षात घ्या, सत्तेत येऊन समाजासाठी काहीतरी करता यावं त्यासाठी सत्ता असावी लागते, हा एकमेव उद्देश राजकीय पक्षांचा असतो, आपल्याला ठाऊक आहे. आणि दुसऱ्या प्रकारचा एक राजकीय पक्ष असा असतो की हा मुळात फक्त समाजसेवेचा एकमेव उद्देश ठेवूनच असा पक्ष जन्माला येत असतो. अर्थात तो आधी संघटन असतं, त्यानंतर तो पक्ष होतो, राजकीय पक्ष. समाजसेवेचा उद्देश ठेवून समाजसेवा करत करत पुढे जात असतो आणि मुळात हा राजकीय पक्ष नसतोच, याला एक संघटना म्हणता येईल. आणि म्हणूनच 1966 मध्ये बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना अस्तित्वात आणली. तेव्हा सेना हा शब्द लक्षात घ्या. सेना अर्थात सैनिकांचा घोळका म्हणजेच सेना. या सेनेचा उद्देश फक्त समाजसेवा, फक्त समाजसेवा आणि मराठी माणसांची सुरक्षा, मराठी भाषा आणि मराठी संस्कृती ही महाराष्ट्रात टिकून ठेवण्यासाठी इतर राजकीय पक्ष पात्र नसतील किंवा ते सोयीने त्याकडे दुर्लक्ष करत असतील राजकीय हेतूने, तर मग ते काम सरकारकडून करवून घेण्यासाठी तत्पर असणे, मग ते आंदोलनाच्या मार्गाने असेल किंवा शांततेने सरकार दरबारी पाठपुरावा करून ती मागणी मंजूर करवून घेणं असेल. मुळातच शिवसेना जन्माला आली याच गोष्टीसाठी. तेव्हा भविष्यात शिवसेना एक मोठा राजकीय पक्ष म्हणून नावारूपाला येईल असं अजिबात वाटलं नव्हतं आणि निवडणूक लढवेल हे देखील वाटलं नव्हतं. असा अजिबातच सुरुवातीला उद्देश शिवसेनेचा नसावा हे आपल्या लक्षात येतं. परंतु कालांतराने शिवसेना ही संघटना मजबूत झाली. अख्ख्या महाराष्ट्रात, महाराष्ट्रभर अगदी गावागावात शिवसेनेच्या शाखा अस्तित्वात आल्या, ताकद वाढली आणि मग हिंदुत्वाची विचारधारा आधीच असल्याने समांतर विचारधारा असणाऱ्या भाजपाने, भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचा आधार घेतला आणि त्यानंतर शिवसेना हा एक राजकीय पक्ष म्हणून नव्याने उदयास आला, नावारूपाला आला. परंतु राजकारणात आल्यानंतर देखील शिवसेनेने आपली मूळ विचारधारा अर्थात समाजकारण हे सोडलं नाही. शिवसेनेला एक संस्कृती आहे हे आपल्याला ठाऊक आहे, एक संस्कार आहे. तळागाळातील शेवटच्या घटकांपर्यंत, अगदी ग्रामीण भागापर्यंत एक वेगळा जिव्हाळा, एक वेगळी आपुलकी आहे आणि ती निर्माण करण्यामागे एक लक्षात घ्या, ती आपुलकी, तो जिव्हाळा निर्माण करण्यामागे Uddhavthackeray आणि Rajthackeray यांच्यामध्ये ते विचार रुजवण्यामागे बाळासाहेबांची अख्खी हयात गेली.
आधी शिवसेना आणि नंतर Rajthackeray यांनी काढलेला पक्ष म्हणजे महाराष्ट्रनवनिर्माणसेना. या दोन्ही पक्षाची विचारधारा आणि मूळ उद्देश मुळात हे सारखेच होते आणि आहेत. आणखी सोप्या पद्धतीनं समजून घ्यायचं असेल तर हा ठाकरे_ब्रांड का संपणार नाही, लक्षपूर्वक आहे का? तर एक लक्षात घ्या, सर्वप्रथम हा महाराष्ट्र आहे, हा मराठी माणसांचा महाराष्ट्र आहे. शिवसेनेचं हिंदुत्व आणि भाजपाचं हिंदुत्व यात फार फरक आहे हे लक्षात घ्या. भाजपाचं हिंदुत्व हे कट्टर हिंदुत्व आहे आणि शिवसेनेचं हिंदुत्व हे सॉफ्ट हिंदुत्व म्हणता येऊ शकतं. भारतीय जनता पक्षाचा हिंदू मुसलमान अजेंडा, हिंदू मुसलमान मुद्दा हा त्यांच्या मूळ स्वभावाचा दोषच म्हणावा लागेल मित्र. परंतु शिवसेना सर्वच जाती धर्मांकडे, सर्वच समुदायांकडे सर्वसमावेशक दृष्टिकोनातून पूर्वीपासूनच बघत आली आहे आणि आजही तेच आहे. अर्थात ब्राह्मणांची कुटिलता आणि मराठ्यांची उदारता हे दोन्ही भाग आपण इतिहासात वाचले असतील. या दोन्ही गोष्टी महाराष्ट्राने फार पूर्वीपासून बघितल्या आहेत इतिहासाच्या माध्यमातून. अर्थात इतिहासात नमूद असलेल्या तेवढ्या ब्राह्मणांबद्दल मी बोलतो आहे, सर्वच नाही. अगदी छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यानंतर आपल्याला ठाऊक आहे फुले शाहू आंबेडकर असतील, या काळापासूनच महाराष्ट्रातील जनतेला दोन्ही जमातींच्या, दोन्ही जातींच्या सकारात्मक आणि नकारात्मक मूळ विचारांची ओळख तेव्हापासूनच झाली आहे आणि ती आज तागायत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील बहुजन समाजाला शिवसेना ही भाजपापेक्षा अधिक जवळची वाटते आणि म्हणूनच आणि त्या कारणानेच आजपर्यंत महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला जनतेने जवळ केलं नव्हतं, त्यांना मॅन्डेट नव्हतं. खरं तर महाराष्ट्रात सत्तेवर येण्यासाठी शिवसेनेचा टेकू भाजपाला घ्यावा लागला, आधार घ्यावा लागला, सपोर्ट घ्यावा लागला, तेव्हा कशी बशी भाजपाची वर्णी या महाराष्ट्रात लागली आणि बाळासाहेबांच्या आधारानेच ही वर्णी भाजपाची लागली आणि ती कृपा फक्त आणि फक्त बाळासाहेब ठाकरे यांची. परंतु पूर्वीपासूनच चाणक्य नीती ठेवून असणारी भाजपा कदाचित बाळासाहेब ठाकरे हयातून जाण्याची वाट बघत असावी, हे आजच्या त्यांच्या कारस्थानांवरून दिसतं मित्र. बाळासाहेब गेले आणि उद्धव ठाकरेंशी दगा फटका करण्यात भाजपाने यश मिळवलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंना, त्यानंतर उद्धवजींना शरद पवारांनी दिलासा दिला, ते दोन्ही पक्ष एकरूप झाले आणि मग उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तेव्हा कोविड काळ होता, अतिशय कठीण समय, कठीण वेळ होती ती. भाजपाचा तिसरा डोळा पुन्हा नव्याने ऍक्टिव्ह झाला, त्यांचं मुख्यमंत्रीपद भाजपाला स्वीकारायचं नव्हतं कदाचित, आणि शिवसेना फोडण्यात पुन्हा भाजपाला अर्थात फडणवीस साहेबांना यश आलं, अर्थात एकनाथ शिंदेंना जे त्यांनी पळवून आणलं तो भाग. एकंदरीतच महाराष्ट्र हे प्रामाणिक राज्य आहे हे साऱ्या भारतालाच नाही तर जगाला ठाऊक आहे. महाराष्ट्राला एक वेगळी संस्कृती आहे, एक सभ्यता आहे, एक वेगळा विचार आहे. राजकारणात जरी सामदाम दंडभेद सर्वच चालत असतील पण महाराष्ट्रातील जनतेला कूटनीती फारशी भावत नसते, फारशी भावत नाही. आणि दगाफटका हा महाराष्ट्राला अजिबातच पूर्वीपासून मान्य नसतो. त्यामुळे एखाद्या सिनेमाप्रमाणे हल्ली भाजपाला एखाद्या विलेनच्या स्वरूपात महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता हल्ली बघते आहे. किंवा मधल्या काळात काही काळ भाजपाने अगदी आगंतुकासारखे कामं केल्याने एकेकाळचा सुसंस्कृत भाजपा, भारतीय जनता पक्ष यांची प्रतिमा हल्ली मलिन झाली आहे असं लक्षात येत आहे मित्र. आधी काँग्रेसची प्रतिमा डागाळलेली होतीच, हे महाराष्ट्राने बघितलं आहे. त्यामुळे त्यातला काही मतदार पर्याय नसल्याने भाजपाकडे गेला आणि शिवसेना दुभंगल्याने, दोन भाऊ वेगवेगळे झाल्याने शिवसेना आणि मनसेतून देखील भरपूर वोटर भाजपाकडे गेला. खरं तर भाजपाने प्रत्येक गोष्टी मिळवण्यासाठी अर्थात सत्ता मिळवण्यासाठी फार घाई केली असं लक्षात येत आहे मित्र. अनेकदा नजरेला खटकतील असे डाव भाजपाने आखले, त्यामुळे भाजपावर आता मतदारांचा फारसा विश्वास आणि प्रेम राहिलं नाही. आपल्या महाराष्ट्राच्या भल्यासाठी शिवसेना आणि महाराष्ट्रनवनिर्माणसेना अर्थात हे दोन ठाकरे बंधू Rajthackeray आणि उध्दवठाकरे हाच एक शेवटचा पर्याय महाराष्ट्रापुढे हल्ली शिल्लक राहिलेला दिसत आहे. या पलीकडे अगदी सोप्या भाषेत समजून घ्यायचं असेल तर एक गोष्ट लक्षपूर्वक आहे का, महाराष्ट्र हा शिवसेनेचाच होता, कारण Rajthackeray हे वेगळे झाल्याने मराठी माणूस हा दोन्ही पक्षांकडून तुटून गेला होता, तुटला होता. आता पुन्हा हे दोन भाऊ एकत्र येण्याचे संकेत दिसत असल्याने पुन्हा मराठी माणूस एकवटला आणि म्हणूनच हे दोन भाऊ एकत्र जर का आले तर ठाकरे_ब्रांड हा महाराष्ट्रातून कधीही संपणार नाही हे आज तुम्ही लिहून ठेवा. आणि कालांतराने या दोन भावांनंतर यांची मुलं adittyathackeray आणि अमित ठाकरे यांनी देखील पुढील काळात सोबत असण्याचा जर का महाराष्ट्राला विश्वास दिला तर महाराष्ट्रात शिवसेना आणि महाराष्ट्रनवनिर्माणसेना आजन्म असेल. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्रावर सत्ता देखील याच दोन भावांची असेल हे निश्चित आहे. त्यामुळे ठाकरे_ब्रांड संपला नाही हे लक्षात घ्या, ध्यानात घ्या आणि त्याची कारणं तुम्ही ऐकलीत आणि संपणार देखील नाही हे देखील लक्षात घ्या.
तर असो मित्र हो, आज या विषयात एवढंच. आपल्याला या ठाकरे बंधूंविषयी काय वाटतं? ते एकत्र येतील का? एकत्र राहतील का? त्यांची मुलं एकत्र राहतील का? महाराष्ट्राच्या भविष्यासाठी आपल्या मनात नेमकं काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत महाराष्ट्रभर हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.